सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी. मी मानसशास्त्राची प्राध्यापिका आहे. 10 ऑक्टोबर हा दिवस हा जागतिक मानसिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्या नजीकचा जो आठवडा आहे तो मानसिक आरोग्य सप्ताह म्हणून साजरा होतो. दिवसेंदिवस आपण सर्वजणच पाहतो की लहान मुलं, तरुण, मोठे, वृद्ध या सर्वांमध्ये ताण आणि मानसिक अस्वास्थ्य जे आहे ते वाढताना दिसत आहे आणि त्याचबरोबर अनेक मानसिक आजार देखील बरेच बळावलेले आहेत. या मानसिक सप्ताहाच्या निमित्तानं आपल्या मानसिक स्वास्थ्याची कशी काळजी घ्यावी यासाठीचं एक भोंडल्याचं गाणं आहे, ते मी रचलेलं आहे. सध्या नवरात्री चालू आहेत. घरोघरी, सोसायट्यांमध्ये ही भोंडल्याची गाणी म्हटली जातात. त्याच्यामध्ये अशीही काही गाणी आहेत ज्यामध्ये मनोरुग्णांविषयी हेटाळणीच्या स्वरामध्ये काही गाणी आहेत ती म्हटली गेलेली आहेत. तर मानसिक आजाराविषयीचा जो स्टिग्मा आहे हा त्या व्यक्तीला मानसिक उपचार घेण्यापासूनही रोखतो आणि त्याचबरोबर या मानसिक आजारातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा मोठा अडथळा निर्माण करतो. तर ही संवेदना आपण सर्वांनी आपल्या मनामध्ये ठेवूया आणि अशा प्रकारची गाणी आहेत ती म्हणायचं आपण टाळूया. त्याऐवजी सकारात्मक संदेश देणारी अशी गाणी आहेत हा त्याला एक चांगला पर्याय असू शकेल. मी हे गाणं म्हणून दाखवते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा खाली हे गाणं दिलेलं आहे. श्रीकांता कमलकांता आरोग्य जपावे, शरीर आणि मनाला निरोगी ठेवावे. ताण आला मनी बाई राग मनी आला, मनाच्या आरोग्याला बिघडवून गेला. चिंता मनी दाटली अन वैफल्यही आले, मुले मोठे वृद्धही निराशेत गेले. मनाच्या आरोग्याचे महत्त्व हे मोठे, आनंदी जगावे हे प्रत्येकास वाटे. मनाच्या आरोग्याचा उपाय तो काय, सकारात्मक विचारांची करा हो सवय. नको चिंता भविष्याची, ओझे भूतकाळाचे, आनंदाचे क्षण वेचू या चालू घडीचे. छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद मिळवावा, स्वतःसाठी थोडा तरी रोज वेळ द्यावा. इतरांच्या भावनाही सहज जाणाव्या, आधाराचा हात हाती देऊन बघावा. यत्न करू ध्येयासाठी, नको अपेक्षांचे ओझे, देवाचरणी सोडून देऊ मी पण माझे. चला करूया संकल्प सुदृढ मनाचा, मन करूया प्रसन्न निर्धार हा अमुचा.